नमस्कार रसिक हो, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष या आपल्या कार्यक्रमात मी शिल्पा मठपती आपलं स्वागत करते. कथा, कविता, विनोद, गाणी यांचा अंतर्भाव आपण आपल्या या कार्यक्रमात करत असतो. तुम्हालाही या कला अवगत असतील तर रेकॉर्ड करा आणि आम्हाला नक्की पाठवा. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. रसिक हो, जून महिन्याची सुरुवात झाली आणि रिमझिम पावसाच्या सरींनी आपली हजेरी लावली. निसर्गाच्या हिरव्यागार गालिचाच्या कडेला एक तरी झाड आपण लावलेलं डोलणारं असावं, फुलणारं असावं, फळं फुलं देणारं असावं असं तुम्हाला वाटतं का? तुमचं उत्तर हो असेल तर पर्यावरणाचं जतन आणि संवर्धन करणं ही जबाबदारी आपलीच. असाच भाव आविष्कृत करणारी माझी स्वरचित कविता ऐका, पर्यावरण. झाडे वेली पाने फुले नित्य नव्याने उमलत फुलती. झाडे वेली पाने फुले नित्य नव्याने उमलत फुलती. हिरव्यागार गालिच्याची थंड झुळकेची आस प्रत्येकाच्या मनी घुमती. पिढ्यानपिढ्यांच्या पूर्वजांनी रोवली झाडे, पिढ्यानपिढ्यांच्या पूर्वजांनी रोवली झाडे, अमृत फळाचा सारी आस्वाद घेती. डोलणाऱ्या वेलीवरचे फूल तोडण्या हात पुढे धावती. परिमनी संकल्प करावा, मीही लावेन झाड फुलांचे फळांचे, नवपिढीच्या उपयोगाचे. परिमनी संकल्प करावा, मीही लावेन झाड फुलांचे फळांचे, नवपिढीच्या उपयोगाचे. बहरून उमलून आपणही आनंदावे, मधुर फलफुळ देताना. जगण्याची हीच तर गंमत, आनंद परिमळाचा घेताना. पर्यावरण रक्षणाचा ध्यास उरी. शेवटी पर्यावरण रक्षणाचा ध्यास उरी, चेतना समृद्धीची जागवावी. धोधो सरी बरसताना आपण लावलेली कळी खुलावी, फळा फुलांनी झाडे बहरावी, आपण लावलेली कळी खुलावी, कळी खुलावी. रसिकहो, राजेश खन्ना आणि तनुजा या ज्येष्ठ श्रेष्ठ कलाकारांवर चित्रित झालेलं किशोर कुमारांनी स्वरबद्ध केलेलं गीत आपण ऐकूयात, ज्योत्स्ना पाठक, राजनांदगाव, छत्तीसगड यांच्या आवाजात.
ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. अपना ही साया देख के तुम जाने जहाँ शर्मा गए. अभी तो ये पहली मंजिल है, तुम तो अभी से घबरा गए. मेरा क्या होगा सोचो तो जरा, हाय ऐसे ना आहे भरा कीजिए.
ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए। आपका अरमा, आपका नाम, मेरा तराना और नहीं। इन झुकती पलकों के सिवा दिल का ठिकाना और नहीं। जचता ही नहीं आँखों में कोई, दिल तुमको ही चाहे तो क्या कीजिए। ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए।
ज्योत्स्ना, खूप छान गीत आम्हाला ऐकवलंस, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. रसिक हो, आजी आजोबा, दादाताई, मिस्टर अँड मिसेस कुटुंबातील प्रत्येकासाठी आपला हा कार्यक्रम सप्रेम नमस्कार विनंती विशेष आपण आज या ठिकाणी थांबूयात. आपणही या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी रेकॉर्ड करा आणि आम्हाला नक्की पाठवा. पुन्हा भेटू आपण आपल्या या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.